मराठी शाळा वाचवण्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. माहीम इथे मुंबई महानगरपालिका शाळा पाडण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या हालचालींना वेग आलाय. आता या शाळेबाहेर पालक आणि इतर नागरिक मोठ्या प्रमाणात जमून आंदोलन करणार आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
सध्या मराठी शाळा वाचवायचा प्रश्न ऐरणीवर आला आहे आणि त्याच अनुषंगाने माहीम इथली ही जी मुंबई महानगरपालिकेची शाळा आहे, मुंबई पब्लिक स्कूल, ती शाळा पाडण्यासाठी आता मुंबई महानगरपालिकेने याचं आधी Structural Audit केलं होतं. ते ऑडिट जेव्हा एक वर्षाआधी केलं होतं तेव्हा सी वन कॅटेगरीमध्ये ही इमारत मोडली गेली होती. मात्र दुसऱ्यांदा ऑडिट केल्यानंतर सी टूमध्ये ही इमारत मोडली गेली असल्याचं सांगण्यात आलं होतं. इथले जे विभाग प्रमुख आहे आणि आमदार महेश सावंत यांनी वारंवार हा मुद्दा उपस्थित केला. पावसाळी अधिवेशनामध्ये देखील त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यावेळेला आम्ही याचं पुन्हा एकदा ऑडिट करू असं आश्वासन मुंबई महानगरपालिकेने दिलं होतं. त्यानुसार याचं पुन्हा एकदा ऑडिट के करण्यात आलं आणि सी वन कॅटेगरीमध्ये ही इमारत मोडली, म्हणजे ही इमारत धोकादायक नाही आहे असंच सांगण्यात आलं होतं. परंतु आता ही इमारत तोडण्यासाठी आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेकडून घाई केली जात आहे. एक वर्ष झालं ही शाळा बंद आहे. या शाळेतल्या मुलांना तात्पुरती सोय दुसरीकडे करण्यात आली आहे. मात्र आता ही शाळा वाचवण्यासाठी उद्या इथे जे पालक आहेत ह्या शाळकरी मुलांचे ते पालक आणि इतर जे मराठी भाषा वाचवण्यासाठी चळवळीचे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते सगळे इथे जमणार आहेत आणि ही शाळा वाचवण्यासाठी बुलडोझर राज आता मराठी शाळांवर चालणार नाही हा असा आशयाचा बॅनर लावत इथे सगळ्यांना आवाहन करण्यात आले की सगळेजण या आणि मराठी शाळांना वाचवा. त्यामुळे उद्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन देखील पार पडणार आहे. मात्र त्याआधी ही जी एक मराठी शाळा आहे माहीम इथली, ती वाचवण्यासाठी ज्याचे Structural Audit करून ती सुरक्षित आहे असा अहवाल आल्यानंतरही ही शाळा पाडण्यामागचा अट्टहास का केला जात आहे असा सवाल आता सगळेजण इथे उपस्थित करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.